मनाचे दरवाजे नेहमी खुले ठेवा. ज्ञानाचा प्रकाश कुठून कधी येईल सांगता येत नाही. प्रत्येक दिवशी जीवनातला शेवटचा दिवस म्हणून जगा आणि प्रत्येक दिवशी जीवनाची नवी सुरुवात करा. कुणाच्याही दुःखाचा अनादर करू नये. प्रत्येकजण आपापल्या संकटांशी झगडत असतो. काहींना आपल्या वेदना लपवता येतात, काहींना नाही. आयुष्यातले काही क्षण हे एकांतात घालवत जा. सर्व प्रश्नांची उत्तरं तिथेच मिळतील, कारण तिथेच आपला संवाद फक्त आणि फक्त स्वतःशी होतो. स्वतःचा बचाव करण्याचं सर्वात प्रभावी साधन म्हणजे समोरच्यावर टीका करणं. आयुष्य म्हणजे पत्त्यांचा खेळ. चांगली पाने मिळणे आपल्या हातात नसते, पण मिळालेल्या पानांवर चांगला डाव खेळणे यावर आपले यश अवलंबून असते. तुमचा जन्म गरीब घरात झाला हा तुमचा दोष नाही, पण तुम्ही गरीब म्हणूनच मेलात तर तो तुमचाच दोष आहे. जीवनात वेळ कशीही असो, वाईट किंवा चांगली, ती नक्कीच बदलते. पण चांगल्या वेळेत वाईट काम करू नका, जेणेकरून वाईट वेळेत लोक सोडून जातील. जर भविष्यात राजासारखे जगायचे असेल तर आज संयम हा खूप कडवट असतो, पण त्याचे फळ फार गोड असते. प्रत्येकाला आपला त्रास सांगत बसू नका, कारण प्रत्येकाच्या घरात औषध नसतं, पण मीठ मात्र नक्की असतं. प्रत्येक क्षणाचा आनंद घेऊन जगा, कारण गेलेली वेळ परत येत नाही आणि येणारी वेळ कशी असेल सांगता येत नाही. माणसाला स्वतःचा फोटो का काढायला वेळ लागत नाही, पण स्वतःची इमेज बनवायला काळ लागतो. एकदा वेळ निघून गेली की सर्व काही बिघडून जातं, मग कितीही पश्चाताप करून उपयोग नसतो. तुम्ही प्रत्येक वेळेस नवीन चूक करीत असाल तर नक्कीच समजा तुमची प्रगती होत आहे. जगाचा रिवाज आहे, जोपर्यंत काम आहे तोपर्यंत नाव आहे, नाहीतर लांबूनच सलाम आहे. म्हणून जीवनात मागे बघून शिकायचे आणि पुढे बघून चालायचे. वेळ चांगली असो किंवा वाईट, शब्दाला जागणं आणि शेवटपर्यंत साथ देणं हीच आपली ओळख आहे. फक्त स्वतःसाठी जगलास तर मेलास आणि स्वतःसाठी जगून दुसऱ्यांसाठी जगलास तर जगलास. प्रत्येक बाबतीत दुसऱ्याचं अनुकरण करू नका, स्वतःची वेगळी ओळख निर्माण करा. परिस्थितीने लढायला शिकवलं म्हणूनच मी लढतोय. उद्याचे सुख बघण्यासाठी दुःखाच्या सावलीत घडतोय. परमेश्वराची कृपा होते, पण श्रद्धा आणि सबुरी हे दोन गुण असतील तेव्हाच. दुसऱ्याला सुख मिळत असेल तर आपण थोडे दुःख सहन करायला काय हरकत आहे?
जर कधी कोणी तुमचं मन तोडलं तर निराश होऊ नका, कारण हा निसर्गाचा नियम आहे. ज्या झाडावर गोड फळं असतात, त्याच झाडावर लोक जास्त दगड मारतात. गुलाबाला काटे असतात असे म्हणून रडत बसण्यापेक्षा काट्यांना गुलाब असतो असे म्हणत हसणे उत्तम. केवळ संपत्ती नव्हे तर उच्च विचारांच्या भक्कम पायावर यशस्वी माणसाच्या आयुष्याची इमारत उभी असते. किनाऱ्यावर उभे राहून फेसाळणाऱ्या लाटा पाहाव्या, दूर क्षितिजावर पोहोचवणाऱ्या कल्पनेच्या नव्या वाटा पाहाव्या. कुठल्याही गोष्टीचा शेवट तोपर्यंत होत नाही जोपर्यंत तुम्ही प्रयत्न करणं थांबवत नाही. काम करणे हे जर अटळ आहे तर ते काम हसत हसत का करू नये? ओठातून उच्चारल्या जाणाऱ्या सहानुभूतीच्या सहस्त्र शब्दांपेक्षा मदतीसाठी पुढे आलेला एक हात अधिक श्रेष्ठ. आशा सोडायची नसते, निराशा कधी व्हायचं नसतं. अमृत मिळत नाही म्हणून विष कधी प्यायचं नसतं. उगीच आपण एकटं मानतो स्वतःला, आपल्यासाठी कुठेतरी जगत असतं कोणीतरी. आयुष्यात नशिबाचा भाग फक्त 1% आणि परिश्रमाचा भाग 99% असतो. आपण वाऱ्याची दिशा बदलू शकत नाही, परंतु आपला पतंग मात्र निश्चितच नियंत्रित करू शकतो. आपला हात धरून चालणारं कोणीतरी हवं असतं आपल्याला, जो आपल्याबरोबर त्याची स्वप्न शेअर करेल. आपण महान गोष्टी करू शकत नाही तर महान मार्गामध्ये लहान गोष्टी करा. आपण आपल्या कल्पनांचे लाड करायचे, त्यांना हळूहळू फुलवत नेलं ना की गोष्ट आपोआप तयार होते. अज्ञानाचा अंधकार जेवढा मोठा आहे तेवढेच मोठे ज्ञानदीप लावा. सगळे जग हाच तुमचा देश आहे, त्याचे रूप बदलण्यासाठी मनापासून प्रयत्न करा. माझं आणि देवाचं एक सुंदर नातं आहे, जिथे मी जास्त मागत नाही व देव मला कधीच कमी पडू देत नाही.